नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरतीचं स्वप्न पाहणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व डी एड आणि बी एड धारकांसाठी तसेच ज्या उमेदवारांचं डी एड किंवा बी एड सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. ती आनंदाची बातमी कोणती आहे तर शिक्षक भरतीसाठी लागणारी जी शि शिक्षक पात्रता परीक्षा आहे या परीक्षेचं अधिकृत प्रसिद्धीपत्रक संबंधित विभागाने प्रसिद्ध केलेलं आहे. ही परीक्षा कधी होणार आहे, यासाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात आणि शेवटची तारीख काय असणार आहे, शुल्क किती असणार आहे, काय पात्रता लागणार आहे, या संपूर्ण गोष्टींचा आपण या ठिकाणी सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरती किंवा शिक्षक पात्रता परीक्षा या संदर्भातल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण माहितीची अपडेट तुमच्यापासून मिस होणार नाही आणि त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद परिषद यांच्याकडून हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आपण वेळ न गमावता सरळ मुद्द्यावर येऊया. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे या ठिकाणी विषय दिलेला आहे. विषय आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसच्या आयोजनासंदर्भात मोफत प्रसिद्धी देण्याबाबत. ठीक आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की महोदय, महाराष्ट्र शासन मान्यतेने परिषदेच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसचे आयोजन दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात येत आहे. परीक्षेबाबत विनामूल्य प्रसिद्धी देण्याचे निवेदन सोबत जोडले आहे. सोबतच्या निवेदनास आपल्या कार्यकक्षेतील वृत्तपत्रातून आणि आकाशवाणी व दूरदर्शन केंद्रांनी प्रादेशिक बातम्यांच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आणि बघा या ठिकाणी संजय कुमार राठोड सर, उपायुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या स्वाक्षरीनिशी हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर बघा डिटेल्समध्ये पाहूया आपण. बघा या ठिकाणी दिलेलं आहे प्रसिद्धीपत्रक. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे चार या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजेच महा टी ई टी दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवलेली असून परीक्षा दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस घेण्याचे निश्चित केलेले आहे. आता मित्रांनो, कोणत्या वर्गासाठी काय क्वालिफिकेशन किंवा पात्रता लागणार आहे तर इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या महा T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आला आहे.
सर्व संबंधितांनी संकेतस्थळास नियमित भेट भेट द्यावी, अशा प्रकारची या ठिकाणी माहिती आहे. बघा, सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस म्हणजे या ठिकाणी नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. या तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. बघा, या ठिकाणी कार्यवाहीचा टप्पा दिलेला आहे, संपूर्ण डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. नंबर एक, ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी आहे नऊ नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीस. दुसरा आहे प्रवेशपत्र, म्हणजे जे तुमचं ॲडमिट कार्ड आहे ते प्रिंट काढून घेणे किंवा डाउनलोड करण्याचा जो कालावधी असेल तो असेल अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड, प्रवेशपत्र हे उपलब्ध होतील. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पेपर क्रमांक एकचा दिनांक आणि वेळ आहे दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस, वेळ सकाळी साडेदहा वाजे ते दुपारी एक वाजेपर्यंत हा पेपर असेल. आणि जो दुसरा पेपर आहे जो सहावी ते आठवी या गटासाठी असतो तो आहे दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस, वेळ आहे दुपारी दोन वाजता ते साडेचारच्या दरम्यान हा पेपर असेल. या ठिकाणी सुद्धा उपया उपायुक्तांनी सिग्नेचर केलेली आहे. बघा, अशा प्रकारचं हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. बघा, याच्यात टीप ही महत्त्वाची आहे, या ठिकाणी हे वाचून घ्या टीप. तर बघा, परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईटवर महा टी ई टी डॉट इनवर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना उमेदवारांनी काळजीपूर्वक तपासून अर्ज भरावा. दुसरा मुद्दा सांगितला आहे, अर्ज भरताना परीक्षार्थींनी दहावी व बारावी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबतीची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करायची असल्याने सोबत ठेवावी. तिसरा मुद्दा सांगितलेला आहे तुम्हाला, सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या म्हणजे ज्या उमेदवारांना परी-, परीक्षेला बसायचं आहे त्या उमेदवारांशी ईमेलवर एस एम एस किंवा एस एम एसद्वारे सुविधा प्राप्त होऊ शकते. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल I D व मोबाईल क्रमांक म्हणजेच भ्रमणध्वनी क्रमांक अचूक द्यावा व जतन करून ठेवावा म्हणजे सेव्ह करून ठेवावा. पेपर क्रमांक एक प्राथमिक स्तर म्हणजे पहिली ते पाचवी आणि पेपर क्रमांक दोन उच्च प्राथमिक स्तर व म्हणजे सहावी ते आठवी दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या म्हणजे एक ते पाच आणि सहा ते आठ या दोन्ही गटासाठी उमेदवारी दाखल करणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी असा विकल्प निवडावा जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. म्हणजे प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज कर भरण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एकाच अर्जावर दोन्ही ठिकाणी या ठिकाणी परीक्षा देता येईल. पण सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज भरता येईल. मित्रांनो, या ठिकाणी फक्त ऑनलाईनची सुविधा आहे, कुणालाही ऑफलाईन वगैरे भरता येणार नाही. ऑफलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. तसेच परीक्षेचे शुल्क online banking, credit debit card याद्वारे तुम्हाला भरता येईल. चल चल चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी चालान करण्याची या ठिकाणी सुविधा देण्यात आलेली नाही आहे. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील म्हणजे तुमच्या अप्लिकेशनमधील माहिती अंतिम करण्यात येईल. म्हणजे तुम्ही एकदा भरलेली माहिती ही अंतिम स्वीकारण्यात येईल, तीच माहिती ग्राह्य धरण्यात येणार आहे. नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही, म्हणजे एडिटचा ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यामुळे मित्रांनो, अर्ज भरताना तुम्हाला काळजीपूर्वक अर्ज भरायचा आहे. त्याबाबतचे निवेदनही स्वीकारले जाणार नाही, म्हणजे कुठलीही या ठिकाणी याचिकाही स्वीकारली जाणार नाही. पाचवा मुद्दा सांगितलेला आहे, अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिका दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे जोपर्यंत आपला परीक्षा शुल्क भरून होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज भरलेच असा ग्राह्य धरल्या जाणार नाही. त्यानंतरचा मुद्दा सांगितलेला आहे, ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्हाला फक्त ऑनलाईन तुमच्या कागदपत्रांवरून किंवा तुमच्या मूळ कागदपत्रावरून ऑनलाईन अर्ज करायचा आहे, त्यामध्ये कोणतेही प्रती जोडायची गरज नाही. तसेच आवेदनपत्र किंवा कागदपत्रे गट शिक्षणाधिकारी किंवा शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची आवश्यकता नाही. पुढचा मुद्दा आहे, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर न करू शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, जर तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट्स क्लिअर नसेल किंवा कोणताही प्रमाणपत्र अपुरं असेल आणि जर ते तुम्ही खोटी माहिती भरून जरी परीक्षा दिलात आणि पासही झालात तरी तुमची त्या ठिकाणी पात्रता ही ग्राह्य धरल्या जाणार नाही. म्हणजे या परीक्षेला तुम्हाला अर्थही उरणार नाही. त्यामुळे फॉर्म अचूक भरावे आणि काळजीपूर्वक भरा, जेणेकरून खोटीही माहिती या ठिकाणी देऊ नये, अशा प्रकारची यांनी सूचना दिलेली आहे.
त्यानंतर महत्त्वाची सूचना आहे, एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. म्हणजे मित्रांनो होते काय, बरेच उमेदवार काय करतात तर माहिती चुकीची भरतात आणि नंतर प्रिंट केल्यानंतर लक्षात येते की माझा फॉर्म चुकलेला आहे किंवा माझी काहीतरी माहिती चुकलेली आहे. मग काय करतात तर पुन्हा नव्याने आवेदन करतात किंवा नव्याने पुन्हा अर्ज करतात आणि दुसरा फॉर्म भरतात. त्यावेळी जो आधी भरलेला होता तो फॉर्म रद्द करून जो तुमचा लेटेस्ट असेल तो फॉर्म किंवा तो आवेदनपत्र या ठिकाणी गाई ग्राह्य धरल्या जाईल, परंतु तुम्ही एकदा भरलेले शुल्क हे परत केले जाणार नाही, तुम्हाला ते नव्याने शुल्क भरावं लागेल. सन दोन हजार अठरा व एकोणवीसच्या टी ई टी गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी W W W M S C Pune dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरावी. आपण भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली संपादनूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. तसेच या दोन हजार अठरा व एकोणीसच्या यादीमध्ये समाविष्ट असूनसुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेस प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाईसुद्धा करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार अठरा व एकोणीसचा जो टी ई टी घोटाळा झाला होता त्या टी ई टी घोटाळ्यामध्ये जे उमेदवार सापडलेले आहेत, जे दोषी सापडलेले आहेत त्यांच्यावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल किंवा म्हणजे त्यांच्यावर टी ई टी देण्यासाठी बंधन घातलेलं आहे. त्यांनी जर खोटी माहिती भरून जर पुन्हा जर आवेदन केलं आणि टी ई टी दिली तर त्यांच्यावर पुन्हा दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे सदर व्यक्तींनी किंवा सदर उमेदवारांनी या ठिकाणी चुकीची माहिती भरून आवेदनपत्र करू नये अशा प्रकारची या ठिकाणी ताकीद देण्यात आलेली आहे. सदर परीक्षा संदर्भातील सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे संकेतस्थळ तपासावे. म्हणजे जे आपलं Maha T E T dot in हे वेबसाईट आहे याला वेळोवेळी भेट देत राहावी, जेणेकरून ज्या काही मार्गदर्शक सूचना आणि जी काही अपडेट असेल हे या संकेतस्थळावर येईल, अशा प्रकारची सूचना त्यांनी केलेली आहे. बघा, माहितीचा स्रोत दिलेला आहे, हेल्पलाईन नंबरसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि भ्रमणध्वनी दूरध्वनीद्वारे सहाय्य उपलब्धता वेळ दिलेली आहे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत आणि अधिकृत संकेतस्थळ दिलेलं आहे Maha T E T dot in, यावर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो अपेक्षा करतो अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला नक्कीच समजलेली असेल. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलशी जुळून राहा आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून महा टी ई टीच्या संदर्भातल्या संपूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मिळत जातील.